आता बऱ्यापैकी मोकळं झालंय. मग अशी इतका जोरात वादळ वारा आणि हे होतं भयंकर. परत पाऊस चालू झाला. इथेच साडेतीन वाजलेले आहेत. साडेतीनला आम्ही पोचायला पाहिजे होतो पुण्याला, पण अजूनही एअरपोर्टवरच आहोत. सगळे प्रवासी थांबलेत बिचारे.
आमची अडीच वाजेची फ्लाईट होती. बाहेरच्या वातावरणामुळे आता साडेतीन झाले, पण बाहेरचं वातावरण सध्या छान आहे. पण त्यांनी सांगितले सूचना की आधी अ, विमान चेक केलं जाईल आणि त्यानंतर मग आम्ही तुम्हाला सांगू. पण फ्लाईट किती वेळ हां किती वेळ डिले होणार हे काही आम त्यांनी सांगितलं नाही. तोपर्यंत आमचे शंभूराजे मस्त झोपा काढतात. थोडा फोन पाहिला, चार्जिंग उतरलेली. आता बाहेरचं वातावरण दाखवते की पुन्हा ऊन आलंय मस्त. हे बघ. आता कडकडीत कडकडीत नाहीये, पण ऊन आलेलं आहे आता आता आणि वातावरण जरा बरं होऊन गेलेलं आहे. चला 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 चलो, मॅडम आने की खुशी हो गई. <laughs> चला पप्पा चला, फर्स्ट नंबर हम ही चलेंगे रे भाई. रुको, हमारे हम आने दो सब लोगों को. चला, वातावरण क्लिअर झालंय.
बोर्डिंग पास.
पप्पा बोर्डिंग पास.
चला चला
चला चला, मजा बघा. आम्ही आणि सगळे लोक आमच्या आधी बसले होते. छोट्या मॅडम बोर्डिंग पास पहिलं तर आम्ही देंगे.
चला, फायनली पुण्याला चाललो आहे.
आणि आमचं विमान केव्हाच आलंय, निघालोय आम्ही.
फायनली निघालो.
चला, नाही नाही, जायचंच आज आपल्याला जायचंच आहे.
म्हटलं जातो का नाही आज?
आहे कुठे जाणार नाही शंभू? हे बा विमान आहे.
का बरं, काय रस्ता आहे, कुठे जाणार?
छोटा छोटा छोटाला तर वाटतंय कुठे गार्डनला चालू आहे वाटत. हे बा हे बा हे बा, राणूला मजा आली आता. कुठे शंभू विमान कुठे? शंभू विमान कुठे? विमान बोट धरा, बोट धरा. ए बेटा, बोट धरायला, त्याशिवाय जायचं नाही. ऊन आलंय. सो बघा, हे विमान आहे आपलं फ्लाय नाईन्टी वन. ढान मजा आहे ना? आ मग पाऊस आला तर सगळ्यांना भीती वाटायला लागली होती. आणि चला, तरी वातावरण बरं आहे, छान ढग वगैरे मस्त आहे. गजानन महाराज की जय. चला चला चला, थांबा थांबा जरा, थोडं थांबा जरा. चला चला, हळूहळू. वाव, नमस्कार. चला चला.
नमस्कार.
आहे माझ्याकडे.
ओ हो, हा पाता फिरताना दिसणार आहे. बघितलं का आजोबा? मला हे पाता फिरताना दिसणार आहे मस्त. दोन वाजून पंधरा मिनिटांची आमची फ्लाईट होती आणि आता वाजले चार वाजून अठरा मिनिटं. चलो, मस्त आहे, खरंच छान वाटतंय. हे बघा, हे बघा, ए इथले बटन दाबून राहिलाय बघा. याचे जे आहेत ना ते मी छान आपली पर्स ठेवून घेतलेली आहे. बोर्डिंग पास आहे आपला, पर्स ठेवून घेतली. आपा हा बटन दाबतोय.
नमस्कार देवियों सज्जनों.
हे पा, घरून कानात घालायसाठी हवा लागायला नको किंवा का का आणलं पप्पा पण हे?
चांगलं मध्ये दाब. हे की नाही, लहान मुलांनाही त्रास होतो ना, आवाज जास्ती यायला लागला तर म्हणून.
हा ओके, हा. आणि हा बघा, हा आहे ना बसून हे रिकामे बटन हे दाबून राहिलाय शंभू. काय रे, काय रे? बरं याची सीट वेगळी आहे, आप्पा जवळ आहे याचा, पण तो माझ्या शेजारी बसलाय.
शंभू, तू इथे बसणार आहे का?
ठीक आहे.
हो, मला पण द्या. हा, इकडून द्या. ओके.
अरे, ते आज देणार होते ना आपल्याला.
फायनली आम्ही फ्लाईटमध्ये बसलोय. आई, पप्पा, काजलला तिकडे बसलाय. आमचा शंभूला पण एक सेपरेट सीट घे बरं. शंभूची सीट आहे ही. हम्म. चला, आपण जाऊया पुण्याला.
हा हा, होईल होईल, आता झालं.
Cabin crew demonstration, please. Use of safety equipment and we request for your full attention towards the cabin crew.
चला, Gajanan Maharaj की Jai. चलो आपा.
This is your seat belt. To fasten, insert the metal tip into the buckle and tighten by pulling the strap. To unfasten, lift the flap and pull the ends apart. It is advisable to keep your seat belt fastened throughout the flight. Two emergency exits are located and tape fitted on the floor will guide you to the nearest exit.
Shambhu राजांना सुद्धा seat belt लावला गेला आहे आणि आता बसून मोबाईल बघणं चाललंय.
Passenger bib and card placed in your seat pocket in front of you. Please read it carefully.
आपा.
आपातकालीन स्थिति में यदि विमान को पानी के उतरना पड़े तो आपकी सीट के नीचे एक रक्षा जैकेट रखी है. रक्षा जैकेट को पाउच से निकालें और इस तरह सर के ऊपर से पहने. स्ट्रैप को कमर के पीछे से लेके आगे बकल गेट का प्रयोग आपात स्थिति में ही करें. साधारण स्थिति में इसे निकालना या फुलाना नियमों के खिलाफ है और दंडनीय अपराध है. आपके सहयोग के लिए धन्यवाद.
Under your seat. Remove the life jacket from your pouch and slip it over your head.
चलो, आता Flight वर उडणार आहे आपली आणि मजा आली आहे.
Secure the strap around your waist into the buckle, tighten bar, pulling the strap.
मस्त seat belt लावला गेलाय.
Inflate the life jacket just before you step out of the aircraft. Pull the red tab.
चला, जय. वा, उडा
झालं, काय झालं?
उडा घेतलं ना वरती.
बाई, दीपनगर चाललंय का? Power house. Shambhu, तिकडे बघ, काय करतोय तू? मस्त बसलाय, मस्त बसलाय.
मजा आली का शंभू? शंभू.
दिलों में तुम अपनी बेताबियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम। नजर में ख्वाबों की बिजलियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम। हवा के झोंकों के जैसे आजाद रहना सीखो, तुम एक दरिया के जैसे लहरों में बहना सीखो। हर एक लम्हे से तुम मिलो, खोले अपनी बाहें, हर एक पल एक नया समा देखे ये निगाहें। जो अपनी आंखों में हैरानियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम।
ख्वाहिशों के मुसाफिर तू जरा रुक जा, मुड़ के देख दोबारा मुझे, मैं हूँ गैर कहाँ जो तू सागर मैं दरिया तेरा।
जो तू मंजिल मैं हूँ रास्ता, यही तो तेरा मेरा है वास्ता.
ਦਿਲ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਾਂਗੇ ਨਾਲ ਨਾਲ ਬਹਿ ਕੇ, ਅੱਖ ਨਾਲ ਅੱਖ ਨੂੰ ਮਿਲਾ ਕੇ। ਦਿਲ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਹੈ ਕਰਾਂਗੇ ਰੋਜ਼ ਰੋਜ਼ ਬਹਿ ਕੇ, ਸੱਚੀਆਂ ਮੁਹੱਬਤਾਂ ਨਿਭਾ ਕੇ।
तुम हो पास मेरे, साथ मेरे हो तुम यूं। जितना महसूस करूं तुमको उतना ही बागी लूं।
We would like to take back some birthday for your children, family and pets for the sheer joy of reading or We have special offer for you.
आम्हाला फ्लाईटमध्ये Bharat unbound म्हणून दिलं होतं. Chandrashekhar Azad यांची पूर्ण माहिती. हे आहे शालपास आणि हे फूडचं होतं, food खायचं काय काय आणि या सूचनांचं.
Buy three and get one absolutely free. So let's relive the fun of Amar Chitra Katha comics as we fly in advance and Bharat Unbound, the journey of India's tiger's heritage.
यातलं आम्ही काहीही ओपन करून पाहिलं नाही आहे. शंभूने मात्र नक्की बघितलंय यातलं. आणि सूर्य बघा.
लाव असं, लाव असं, बरोबर लावला पा शंभूने. शंभूने वेळ लावला. हो हो.
धन्यवाद. Ladies and gentlemen, we will be landing shortly. Please return to your seats. Ensure your cabin baggage is stored in the overhead compartment or under the seat in front of you. Kindly ensure your tablets and mobile phones continue to remain in flight mode. All other electronic devices must
Pune आलंय. आता एक पाच ते दहा मिनिटातच लँडिंग होणार आहे. एक तासात पुणे. शंभूचं चाललंय वाचन. काय रे शंभू, याच्यात काय आहे? हम्मा आहे का? किती हम्मा आहे मोज बरं. गाडी आहे का? हम्मा किती मोज ना. हम्मा वन टू थ्री मोज बरं. गाडी आहे का ही? हो अम्मा बरोबर आहे. दुसरी अम्मा कुठे आहे दाखव. ही नदी आहे, पण इतकं त्याच्यावरती शेवाळ आणि वनस्पती आलाय की हिरवी हिरवी नदी दिसते.
थांब थांब, उतरायचं नाही आता. आता खाली उतरायचं आपल्याला. थांब जरा. ए पक्का जरा चला. सगळे विमानं पार्क केलेले आहेत.
बस
इंडिगोची फ्लाईट आहे, विस्ताराची फ्लाईट आहे.
कुर्सी की पेटी बांधने का संकेत मिलने तक आप अपने स्थान पर बैठे रहे। सामान कक्ष खोलते समय सावधानी बरतें। कृपया अपना सारा सामान साथ ले जाएं। इस विमान के कप्तान डैनियल, सह कप्तान निखिल मलवानी, क्रू गगन और मैं जेनिफर फ्लाई नाइन वन से यात्रा करने के लिए आपका शुक्रिया अदा करते हैं। उम्मीद करते हैं कि आप हमें दोबारा।
चला, फायनली. चला शंभू, चला चला.
पायलट पाहिला का?
आम्ही या विमानाने आलो. शंभू चला. आपल्याला आता आम्हाला बस घेऊन चालली आमच्या ठिकाणी, कारण लांब लांब ठिकाण असताना इथे बसने तुम्हाला जाता येतं. हे बघ, हे आपलं एरोप्लेन किती छोटं होत आहे. हे इंडिगोचं बघ केवढं मोठं आहे.
मला दिसतच नाहीये.
दिसेल ना आता गाडी जाईल ना.
हा बाहेर बघ विमान,
हे बघ, हे केवढं मोठं होतं
ब्लू विमान.
बघ, केवढं ह्यूज आहे ते.
हो थांब, मला हलवू नको तू.
आजा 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 आजा.
विमान उभी आहे ना, मला हलवू नको.
फायनली पुण्याला मस्त आम्ही आलेलो आहोत. बाकीची गंमत जम्मत तुम्हाला सगळे आम्ही दाखवणार आहोत.